Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण करडईची भाजी कशी करायची ती बघणार आहोत. तर इथे आपण आज करडईची भाजी बन बघतोय. तर मस्त हिरवीगार कोवळी अशी ही करडईची भाजी आहे, जी पानं याची खुडून घेतलेली आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. कोणत्याही पालेभाज्या करताना आधी त्या स्वच्छ धुवाव्या लागतात, नाहीतर भाजी केल्यानंतर खरखर लागते, कारण हे मातीमध्ये असतं. तर मातीचा थर किंवा मातीचे कण राहिल्यामुळे माती अशी खरख भाजी खरखर लागू शकते. त्यामुळे आधी घेताना एक चार ते पाच पाण्याने स्वच्छ भाजी धुवून निथळून घ्यायची आहे. आता ही मी बारीक चिरून घेते आणि त्याच्यानंतर आपण पुढची कृती बघूयात. तर हे पहा, मस्त कोवळी हिरवीगार भाजी. तर हे पहा, भाजी मी मस्त बारीक चिरून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही, मस्त हिरवीगार. तर भाज्या कधीही धुवून मग चिराव्यात, चिरून धुवू नये, त्याच्यातलं सगळं पौष्टिक सत्व असतात ते निघून जातात. त्यामुळे भाज्या आधी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि मगच चिरायच्या आहेत. मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये जवळपास मी तीन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. ठराविक भाज्या असतात त्यांच्यामध्ये तेल जास्त घालावं लागतं तरच त्या छान होतात. तुम्ही कमी तेलामध्ये देखील बनवू शकता, पण या भाजीला थोडं तेल जास्त लागतं. तर मी इथे एक तीन चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल छान तापलं की मग त्यामध्ये इथे मी हिरवी मिरची, लसूण आणि कांदा घेतलेला आहे. या भाजीला लसूण जरा जास्तच घालावा लागतो, पण तुमच्या आवडीवर आहे. काही जणांना लसूण जास्त आवडत नाही, तुम्ही कमी घातला तरीही चालेल. तर तेल देखील आपलं छान तापलेलं आहे. तेलामध्ये आपण टाकूयात आधी मिरची. तर लसूण मिरची टाकल्यानंतर छान असं करपूस लसूण भाजून घ्यायचं आहे. कच्चा लसूण ठेवला तर त्याचा वास येतो. छान असं तेलामध्ये करपूस लसूण भाजला तर फ्लेवर भाजीला खूप छान येतो. तर मिरच्या देखील तिखट जास्त कमी जास्त तुमच्या आवडीवर तुम्ही घालू शकता. लसूण छान करपूस भाजलेला आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. तर मी ते दोन मध्यम आकाराचे कांदे घातलेले आहेत. भाजी कितपत आहे या अंदाजे कांदा घालायचा आपल्याला. कांदा देखील रंग बदलेपर्यंत छान भाजून घेऊया. तर इथे आपला कांदा देखील छान परतलेला आहे. तर पालेभाज्यांमध्ये खूपही कांदा करपून घ्यायचा नसतो किंवा करपूस आपण भाजून घेतो इतर वेळेस, तसा भाजायचा नाही आहे. थोडासा रंग बदलला, कांदा जरा मऊसर झाला की आपला कांदा योग्य प्रमाणात भाजला जातो. यामध्ये मी ही तूर डाळ घेतलेली आहे, जी भिजवून घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये मूग डाळ घातली तरीही चालेल. यामध्ये थोडीशी डाळ आपण परतून घेणार आहोत. तेलामध्ये डाळ जरा परतली की चवीला छान लागते. आता आपण जी भाजी चिरून घेतलेली आहे ती घालूयात.
आणि भाजी मिक्स करून घेऊयात आधी व्यवस्थित. तर पालेभाज्या दिसताना आधी जास्त दिसतात, पण जशा त्या शिजतील त्यामधलं पाणी सुकून भाज्या आटतात, म्हणजे कमी होतात. त्यामुळे जे नवीन करणारे असतात त्यांना पालेभाज्यांचा अंदाज येत नाही. भाज्या शिजवताना शक्यतो पाणी घालायचं नसतं. पालेभाज्या जितक्या तुम्ही वाफेवर शिजवणार तितक्या त्या चवीला छान लागतात, त्यांचा अर्क टिकून राहतो आणि भाज्यांचा रंग देखील बदलत नाही. तर शक्यतो प्रयत्न करा की भाज्या पाण्यामध्ये न शिजवता वाफेवर शिजवा. भाजी छान मिक्स झाली की मग त्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. तर मीठ चवीनुसार आणि अंदाजानुसार घाला, कारण मी सांगितल्याप्रमाणे पालेभाज्या शिजून कमी होते. त्यामुळे जर तुम्हाला सुरुवातीला ती कढई भरून जरी दिसली तरी भाज्या हे पहा, आपण ज्यावेळेस सुरुवातीला टाकलेली तर भाजी मिक्स केल्यानंतर त्यातलं पाणी सुटायला सुरुवात होते आणि भाजीचा आकार बघा तुम्ही कमी झालेला आहे. त्यामुळे मीठ आधी टाकायचं नाही, या भाजी छान व्यवस्थित मिक्स करून मगच आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर हे पहा, यामध्ये एकही थेंब मी पाणी घातलं नव्हतं, पण आपलं आपलं भाजीचं पाणी आमचं सुटायला सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये आपल्याला पाणी घालायची देखील काही एक गरज नाहीये. शक्यतो भाज्या बिन पाण्याच्या आणि न झाकता शिजवण्याचा प्रयत्न करा. पण तुम्हाला खूप घाई असेल तर तुम्ही एक पाच मिनिटं झाकून ठेवलं आणि मंद आचेवर किंवा मध्यम आचेवर भाजी शिजवली तरी भाजी पटकन शिजते. तर आता आपण भाजी छान डाळ शिजेपर्यंत तर आता भाजी आपण व्यवस्थित डाळ शिजेपर्यंत शिजवून घेऊयात. तर रंग बघा सुरेख दिसतोय. तर शक्यतो पाणी घातल्यानंतर भाज्यांचा रंग बदलतो किंवा तुम्ही झाकून ठेवलं तरीही भाज्यांचा रंग बदलतो. तर बिन झाकता आणि बिन पाणी घालता भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर आता ही आपली भाजी छान शिजू देत, त्याच्यानंतर आपण बघूयात. तर एक पाच मिनिटात भाजी छान शिजून होते. हे पहा, भाजी छान शिजलेली आहे, डाळही छान शिजलेली आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत शेंगदाण्याचं कूट. तर शेंगदाण्याचं कूट आधी टाकायचं नाहीये, भाजी पूर्ण शिजणार म्हणजे अगदी एक नव्वद टक्के भाजी शिजते आणि दहा मिनिटं थोडीशी राहते, त्यावेळेस शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. शेंगदाणे जर आधी टाकले तर भाजी करपण्याची शक्यता असते, म्हणून आधी आपण भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट टाकत नाही आहोत. आता आपण शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर फक्त एक ते दोन मिनिटं भाजी छान परतून घ्यायची आहे आणि मंद आचेवर ते शिजू द्यायचं आहे. तर राहिलेलं पाणी देखील आटेल आणि आपली भाजी मस्त तयार होईल.
हे पहा, दोन मिनिटात भाजी आपली मस्त तयार झालेली आहे. रंग बघू शकताय तुम्ही, रंग देखील छान टिकून राहिलेला आहे. तर भाजी आपण बिन पाण्याची आणि बिन झाकता शिजवलेली आहे, त्यामुळे त्याचा रंग टिकून राहिलेला आहे. तर अशा पद्धतीने मस्त करडईची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. मला आशा आहे रेसिपी तुम्हाला समजली असेल, आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशाच पारंपरिक आणि नवीन रेसिपीसाठी bless food recipe आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पालेभाज्या शरीरासाठी अगदी पौष्टिक असतात आणि खूप सारे त्याच्यामध्ये गुणधर्म असतात, औषधी देखील, तर शरीरासाठी उत्तम. आणि जास्तीत जास्त पालेभाज्या खाण्याचा देखील प्रयत्न करा, कारण बदलतं दिवसमान आणि लाईफस्टाईल आपली जी चेंज होते त्यामुळे शक्यतो पालेभाज्यांचा वापर जास्त केला जात नाही. तर ज्या आपल्या पारंपरिक भाज्या आहेत किंवा ज्या सीझनल भाज्या आहेत त्या भरपूर प्रमाणामध्ये खाण्याचा प्रयत्न करा. तर ही भाजी अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. मला आशा आहे तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद आणि ही रेसिपी तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा.